घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. कोविड काळात महाराष्ट्र गोवा बॉर्डरवरील दोडामार्ग हद्दीलगत चेकपोस्टवर ड्युटीवर असलेल्या पी एस आयला मारहाण करणाऱ्या गोवा राज्यातील दोन आरोपींना सिंधुदुर्ग अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती विद्या देशमुख यांनी एक महिना कारावास आणि एक हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली आहे. या खटल्यात सरकार पक्षाच्या वतीने अतिरिक्त सरकारी वकील रुपेश देसाई यांनी यशस्वी युक्तिवाद केला. या खटल्याबाबत अधिक माहिती अशी की सिंधुदुर्ग पोलीस दलातील दोडामार्ग पोलीस ठाणे येथे कार्यरत असलेले पी एस आय सुनील बागल हे बावीस मार्च दोन हजार वीस रोजी गोवा आणि महाराष्ट्र राज्याच्या बॉर्डरवर दोडामार्ग येथे चेकपोस्टवरती ड्युटीला होते. सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास दोडामार्गहून गोव्याच्या दिशेने येणाऱ्या एक मोटरसायकल स्वाराला on duty P S I Sunil Bagal व सहकारी पोलीस कर्मचाऱ्यांनी रोखले आणि त्याकडे चौकशी केली व परत जाण्यास सांगितले. तेव्हा तो मोटरसायकल स्वार शिवीगाळ करून निघून गेला. त्यानंतर रात्री पावणे आठ वाजता पी एस आय सुनील बागल व त्यांचे सहकारी पोलीस कर्मचारी चालत दोडामार्ग पोलीस स्टेशनकडे येत असतानाच शिवीगाळ करून गेलेला तो रामा नवसो परवार हा गोवा राज्यातील बिचोली तालुक्यातील वडवाल गावचा रहिवासी आणि त्याचा मित्र रोहित गुरुदास परवार उर्फ कासार पालकर, राहणार कासारपार, बिचोली, गोवा या दोघांनी पी एस आय बागल यांच्या अंगावर त्यांना मारण्याच्या उद्देशाने धावून गेले. तसेच केबल वायरने पी एस आय बागल यांना मारहाण केली. त्यावेळी बागल व सहकारी पोलीस कर्मचाऱ्यांनी रोखून बागल यांना होणाऱ्या मारहाणीतून सोडवले आणि मारहाण करणारा रामा परवार याला घटनास्थळीच पकडले. त्यावेळी रामा याचा मित्र रोहित परवार उर्फ कासारपालकर हा घटनास्थळावरून पळून गेला. पकडलेल्या आरोपी रामा परवार याला दोडामार्ग पोलीस ठाण्यात आणून पी एस आय बागल यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी रामा परवार आणि रोहित कासारपालकर विरोधात शासकीय कामात अडथळा आणणे तसेच मारहाण करणे, शिवीगाळ करणे आणि I P C कलम तीनशे बत्तीस, I P C कलम तीनशे चौतीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या खटल्याची सुनावणी अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश वर्ग दोन श्रीमती विद्या देशमुख यांच्या न्यायालयात झाली. सरकार पक्षाच्या वतीने फिर्यादी पी एस आय सुनील बागल यांच्यासह पंच संजय शिरोडकर, पंच अर्जुन पाटमोरे, साक्षीदार पोलीस हवालदार माळगावकर, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर ऐवाळे, तपासी अधिकारी तत्कालीन ए पी आय कुलदीप पाटील या सात जणांच्या साक्ष अतिरिक्त सरकारी वकील रुपेश देसाई यांनी तपासल्या. प्रत्यक्षदर्शी असलेले साक्षीदार, वैद्यकीय अधिकाऱ्यांचा अहवाल आणि साक्ष या गुन्ह्यात आरोपींचा गुन्हा साबित होण्यासाठी महत्त्वाच्या ठरल्या.
अतिरिक्त सरकारी वकील रुपेश देसाई यांनी कुशलतेने खटल्याचा अभ्यास करून कोविड काळात ऑन ड्युटी असलेल्या पी एस आयवर हल्ला करणाऱ्या आरोपींचा गुन्हा साबित करण्यासाठी मेहनत घेऊन यशस्वी युक्तिवाद केला. अतिरिक्त सरकारी वकील रुपेश देसाई यांचा यशस्वी युक्तिवाद ग्राह्य धरून अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती विद्या देशमुख यांनी आरोपी रामा परवार आणि आरोपी रोहित गुरुदास परवार उर्फ कासार पालकर यांना एक महिना साधा कारावास आणि एक हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.